अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अजित दादा तुम अमर रहे. सर्वांनी समोर येऊन या ठिकाणी दर्शन घ्यायचे. रणजित चौरे आणि नितीन भाऊ दुर्गे यांनी हे अस्थि कलश या ठिकाणी वरवंड गावामध्ये. सर्वांचं दर्शन झालंय का? सर्वांनी दादांना दादांच्या चिरात्म्यात चिरशांती लाभो, सद्गती लाभो, त्यासाठी आपण या ठिकाणी दोन मिनिट श्रद्धांजली वाहतोय. पसायदान होईल. सर्वांनी आपल्या पायातील चप्पल काढून ठेवावी. दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी घेऊयात. आता विश्वात्मके देवे येणे वाग्गण्य तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतुया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीवी विशेष लोके, दृष्टांदृष्ट विजय हो आवेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती.